बघू शकता हा कलर इतका सुंदर आहे आणि स्पेशली जो आता चालत आहे हे वी नेकवाले खूप सुंदर दिसतात. नमस्कार, मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे तुमचं एकदा पुन्हा मनापासून स्वागत करत आहे. आणि आज एक छान आणखी एक कलेक्शन आलं आहे. आता साडीचं नाही टाकणार आहे मी, एक थ्री पीस सेटचं जे मी आता टाकलं होतं कुर्ता सेटचं, त्याच्यामध्ये कुर्ती, पॅन्ट आणि ओढणी आहे. त्याचेच एक पुन्हा एक छानशी आणखी डिझाईन घालत आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. पण त्याआधी चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. म्हणजे असं होत आहे की काही लोक मला म्हणतात की साडीचं पण, म्हणजे काहींना साड्या पण आवडतात, काहींना ड्रेसेस पण आवडतात, म्हणून मी एक व्हिडिओ साडीचा घालते आहे आणि सेकंड व्हिडिओ तो आहे तो ड्रेसचा घालते आहे. तर तुम्हाला ज्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तुम्ही ते बघू शकता. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. इथे बघू शकता हा साईड बॉटल ग्रीन कलरचं कुर्ती आहे, बॉटल ग्रीन कलरचा पॅन्ट आहे आणि त्याची जी ओढणी आहे ते बघू शकता इथे कॉम्बिनेशनमध्ये आहे. हा पॅन्ट दिला आहे, हा याचा कॅटलॉग आहे बघू शकता. आणि प्लस मी मग इथे दोन्ही साईडला याचा फोटो सुद्धा लावून देते कॅटलॉगच्या, म्हणजे तुम्हाला ती पूर्ण डिझाईन समजेल. आणि हा बघू शकता इकडे बॉटल ग्रीन कलरचा हा जो ड्रेस आहे इतका सुंदर आहे. शेवाडी ग्रीन कलर ज्याला म्हणतो, बॉटल ग्रीन एक काळपट कलर येतो काही कलर सारखा, त्याला हा कलर म्हणतात. बघू शकता हा कलर इतका सुंदर आहे आणि स्पेशली जो आता चालत आहे हे वी नेकवाले खूप सुंदर दिसतात घातल्यावर. आणि याचं पॅच पण आहे, खूप सुंदर आहे. इथे मोत्यांचं हे बघा वर्क केलं आहे, एम्ब्रॉयडरी आहे, प्लस इथे जे आहे हे मोत्यांचं स्टोनचं इथे वर्क आहे, त्याच्याने त्याला हेवी लुक सुद्धा येतो. आणि कॅटलॉग्सचे फोटोज मी सोबत सोबत लावून देत आहे, म्हणजे लुक वाईज सुद्धा समजेल तुम्हाला. आणि कपडा क्वालिटी सुद्धा याची छान आहे. स्लीव्सचे आहे हे. आणि ही कुर्ती आहे, कुर्तीला इनर म्हणजे इथे याला इनर पण लागला आहे, ज्याला अस्तर म्हणतात आतमध्ये. हे बघू शकता याला अस्तर सुद्धा लागला आहे. आणि कलर कॉम्बिनेशन याचा खूप सुंदर आहे. आणि याच्यामध्ये सायझेस पूर्ण अवेलेबल आहे, M, L, XL, XXL. आणि हा कलर बघू शकता तुम्ही इथे जवळून, खूप सुंदर बॉटल ग्रीन कलर दिसते हा. आणि जी याची ओढणी आहे, ओढणीची मॅचिंग सुद्धा खूप सुंदर दिली आहे. याची ओढणी बघू शकता तुम्ही, जे मी कॅटलॉग्स मध्ये दाखवली आहे. ओढणीचे सुद्धा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. Yellow colour, grey colour, green colour mix आहे त्याच्यात आणि मधात पिंक कलर आहे असं प्रिंट.
आणि ह्या ग्रीन कलरवर तुम्ही याच्या मॅचिंग बघू शकत आहे, किती सुंदर दिसत आहे. हा येलो कॉम्बिनेशन बघू शकत आहे तुम्ही, या ग्रीन कलरवर याची मॅचिंग खूप सुंदर दिसत आहे. हा पूर्ण इथे पॅन्टचा कपडा दिला आहे आणि इथे याचं खिशा, याचं पॉकेट सुद्धा बनलेलं आहे याला. पूर्ण हा असा म्हणजे पूर्ण सेट्स बघू शकता, हा असा आहे, खूप सुंदर दिसतं पॅटर्न. आणि आता हे जे ट्रेडिंगमध्ये जे आता चालत आहे लेटेस्ट पॅटर्न आहेत. आजचा व्हिडिओ आहे इथेच संपतो. पुन्हा एक छानसं कलेक्शन घेऊन येणार साडींच्या आणि ड्रेसचा सुद्धा. थ्री पीसचा हा जो मी कलेक्शन टाकत आहे हा आणि साड्यांचे तुम्हाला कलेक्शन कसं वाटते प्लीज कमेंट सेक्शनमध्ये सांगा.